आजपासून बारावी परीक्षेला सुरुवात झाली असून जिल्ह्यातील अडतीस हजार विद्यार्थ्यांनी आज बुधवारी एकवीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता इंग्रजीचा पहिला पेपर दिला. साताऱ्यातील वाय सी कॉलेजवर सकाळी दहा वाजता परीक्षा केंद्रात विद्यार्थ्यांना सोडण्यात आले. यावेळी यावेळी विद्यार्थ्यांचे शिक्षकांनी स्वागत करून शुभेच्छा दिल्या. फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीस उच्च माध्यमिक बारावी प्रमाणपत्र परीक्षा एकवीस फेब्रुवारी ते एकोणीस मार्च अखेर चालणार आहे. तर माध्यमिक शालांत म्हणजेच दहावीची परीक्षा एक ते सव्वीस मार्च या कालावधीमध्ये होणार आहे. उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षेचे बारावीचे परीक्षा केंद्र एक्कावन्न असून अडतीस हजार एकतीस विद्यार्थी हे परीक्षा देणार आहेत. दरम्यान परीक्षेत गैरप्रकार टाळण्यासाठी शिक्षण विभागाने सहा भरारी पथके तयार केलेली आहेत. यात शिक्षणाधिकारी, माध्यमिक शिक्षणाधिकारी, प्राथमिक शिक्षणाधिकारी, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण केंद्राचे प्राचार्य आदींचा समावेश आहे. बारावीची परीक्षा सुरळीत पार पाडण्यासाठी शिक्षण विभागाकडून सूक्ष्म नियोजन करण्यात आले आहे. परीक्षा शांततेत व कॉपीमुक्त वातावरणात पार पाडण्यासाठी प्रत्येक केंद्रात बैठक पद्धत असणार असल्याचे शिक्ष शिक्षणाधिकारी माध्यमिकच्या प्रभावती कोळेकर यांनी सांगितले.
तुमचा उत्साह प्रचंड आहे आणि घरातून तुम्ही शुभेच्छा घेऊन आलेला आहात. खूप चांगली तयारी आहे तुमची. आता या महाविद्यालयाच्या वतीनं या शाखेमध्ये, आमच्या महाविद्यालयामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांची परीक्षा आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतो. आमच्या महाविद्यालयामध्ये अनेक शाळांमधले विद्यार्थी आहेत, वाय सी इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सचे आहेतच, पण त्याशिवाय इतर शाखामधले काही विद्यार्थी, इतर स्कूलमधले विद्यार्थी आमच्या महाविद्यालयामध्ये परीक्षेसाठी आलेले आहेत. अशा सर्व विद्यार्थ्यांना या महाविद्यालयाचा प्राचार्य म्हणून मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि खूप आनंदी वातावरणामध्ये ही परीक्षा झाली पाहिजे अशी तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून आम्हाला सहकार्य मिळेल. खूप चांगली परीक्षा होईल, चांगली व्यवस्था केलेली आहे. तुम्ही खूप चांगला पेपर तुमचा सुरू. धन्यवाद.